नारंगी.
गजानन बुवा पाटील सभागृह या कामांचं देखील
कर्जत महादेव महाराज मांडे. त्यानंतर माऊली कृपा चॅरिटेबल ट्रस्ट उमरे खालापूर, लक्ष्मण महाराज एरम.
खालापूरची जनता आमदार महेंद्र शेठ थोरवे आणि मुख्यमंत्री पाठीशी खंबीरपणे उभी आहे.
लक्ष्मण महाराज एरम.
शिवसेना महायुतीचा भगवा इथे कायम
त्यानंतर गुरुवर्य लांबे महाराज आध्यात्मिक वारकरी शिक्षण संस्था, हरिभक्त पारायण कृष्णा महाराज लांबे यांना सुद्धा विनंती की आपण सुद्धा व्यासपीठावर येऊन आपल्या निधीचा चेक स्वीकारायचा आहे. कृष्णा महाराज लांबे, गुरुवर्य लांबे महाराज आध्यात्मिक वारकरी शिक्षण संस्था. त्यानंतर रामभक्त आदिवासी शबरीमाता पायीदिंडी कर्जत, हरिभक्त पारायण बळीराम महाराज पवार आणि कृष्णा महाराज पवार, बळीराम महाराज पवार आणि कृष्णा महाराज आणि सद्गुरु कृपा माऊली कृपा वारकरी संप्रदाय मंडळ कैलास महाराज भोईर, कैलास महाराज भोईर उपस्थित असतील तर त्यांनी सुद्धा निधीचा चेक स्वीकारायचा आहे किंवा त्यांचे प्रतिनिधी असतील तर त्यांनी स्वीकारायचे, कैलास महाराज भोईर. यानंतर आपण पक्षप्रवेशाच्या सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित राहणार आहोत आणि सोहळ्याकडे वाघुळे महाराजांच्या विनंती आहे. अखिल आदिवासी श्रीराम सेवा वारकरी संप्रदाय संस्था नारंगी आज आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या माध्यमातून वारकरी संप्रदायातील धर्मशाळेकरिता, विविध धर्मशाळेकरिता ज्या कर्जत खालापूरमध्ये कार्यरत आहे त्यासाठी भव्य दिव्य देणगीचं वाटप करण्यात येत आहे. मुख्यमंत्री जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण आमदार महेंद्र शेठ थोरवे आणि राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचं मनपूर्वक आभार व्यक्त करूया. त्यानंतर आपण पक्षप्रवेश सोहळ्याकडे वळणार आहोत. आज भव्य पक्षप्रवेश सोहळा या निमित्ताने या व्यासपीठावर पार पडतोय. ते कर्जत खोपोली नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष माननीय मोहन केरू अवसरमल, माजी नगराध्यक्ष श्री बेबीशेठ सॅम्युअल, माजी नगराध्यक्ष काँग्रेस, माजी नगराध्यक्ष सुमनताई अवसरमल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, माजी उपनगराध्यक्ष मोहन केरू अवसरमल, त्यानंतर जिनी रॅबिन सॅम्युअल, माजी नगरसेविका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, प्रशांत शेठ यशवंत कोठावले नगरसेवक शेतकरी कामगार पक्ष, राजाभाऊ दाहू डुमणे नगरसेवक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, लीलाबाई राजू डुमणे माजी नगरसेविका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि अनिल मेंढे खोपोली शहर कार्याध्यक्ष मनसे महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि त्यानंतर प्रभाकर शेळके माजी सरपंच केरवली ग्रामपंचायत यांचा आज पक्षप्रवेश सोहळा जोरदार जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या शुभ हस्ते आणि त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज त्यांचा पक्षप्रवेश सोहळा संपन्न होतोय. त्यांचं मनपूर्वक शिवसेना पक्षामध्ये हार्दिक हार्दिक स्वागत आहे. खऱ्या अर्थाने खोपोली शहरातील म्हणा, किरवली विभागातील म्हणा, खऱ्या अर्थाने हे राजकीय क्षेत्रातील खूप मोठी मंडळी आहे आणि या राजकीय क्षेत्रातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, नगरसेवक या सगळ्यांचा आज माननीय मुख्यमंत्र्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज पक्षप्रवेश होतोय. त्यांचं सगळ्यांचंच मनपूर्वक अभिनंदन आणि आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक शिवसेना पक्षामध्ये स्वागत आहे. प्रभाकर शेळके यांचा सुद्धा आज शिवसेना पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश होतोय. आपल्या सगळ्यांचाच मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. त्यानंतर शहर कार्याध्यक्ष म्हणून अनिल भेंडे यांची निवड, खोपोली शिवसेना यांची निवड झाली. त्यांचं सुद्धा मनपूर्वक अभिनंदन आणि पुढील वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यानंतर आपण एक पुरस्कार घेणार आहोत. खऱ्या अर्थाने खोपोलीकरांची मान उंचवणारी गोष्ट आहे. मी आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या शुभ हस्ते त्यांना पुष्प. यानंतर ज्यांच्या संकल्पनेतून हा भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा पार पडतोय ते कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार सन्माननीय महेंद्र शेठ थोरवे यांना विनंती करतो की या प्रसंगी आपण आपलं मनोगत व्यक्त. हॅलो, सन्माननीय एरंबोवा येथे उपस्थित असतील तर त्यांनी कृपया व्यासपीठावर यायचे. एरंबोवा. यानंतर मी कार्यसम्राट आमदार सन्माननीय महेंद्र शेठ थोरवे यांना विनंती करतो की या प्रसंगी आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.